मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आठ तारखेपासून जालन्यातील अंतरवाली सराटी येथे पुन्हा उपोषणाला बसणार होते. मात्र पोलिसांनी त्यांच्या उपोषणाला परवानगी नाकारली. कायदा आणि सुव्यवस्थेचा अबाधित ठेवण्यासाठी उपोषणाला परवानगी नाकारण्यात येत असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे मनोज जरांगे आता काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
मराठा समाजाचा सरसकट ओबीसी प्रवर्गात समावेश करावा अशी मागणी करत मनोज जरांगे येत्या शनिवारपासून आमरण उपोषणाला बसणार होते. मात्र त्यांच्या उपोषणाला अंतरवाली सराटी येथील काही ग्रामस्थांनी विरोध केला होता. याबाबत त्यांनी गावकऱ्यांना निवेदन देखील दिलं होतं. मनोज जरांगे यांच्या उपोषणामुळे गावात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असं गावकऱ्यांनी निवेदनात म्हटलंय. या निवेदनावर अंतरवाली सराटी गावच्या उपसरपंचांसह पाच ग्रामपंचायत सदस्यांच्या सह्या होत्या. त्यामुळे जरांगे यांचं उपोषण वादात सापडलंय. दरम्यान जातीय सलोखा बिघडण्याची शक्यता तसेच ग्रामपंचायतच्या कामांना अडथळा आणि महिला आणि शालेय विद्यार्थ्यांना होणारा त्रास लक्षात घेता पोलिसांकडून मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला परवानगी नाकारण्यात आली. याशिवाय उपोषणाच्या जागेबाबत ग्रामसभेचे कोणीही कोणतेही कागदपत्र तयार किंवा सादर न केल्यामुळे जरांगे पाटील यांनाही परवानगी नाकारण्यात आल्याची माहिती. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला काहींनी उघडपणे विरोध केल्यानं तसेच पोलिसांनी उपोषणाची परवानगी नाकारल्यानं यांचे पडसाद उमटण्याची शक्यता बघायला मिळते. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.